Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. श्री खंडोबा देवाचे परमभक्त आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र लढा देणारे शूर आणि धाडसी योद्धा आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांची 234वी जयंती जेजुरी गडावर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जेजुरी येथील श्री मार्तंड देवसंस्थान विश्वस्त मंडळाकडून आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं श्री खंडोबा गडकोट पायरी मार्गावर असणाऱ्या पुतळ्यास पुष्पहार घालून आणि पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आले. यावेळी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, विश्वस्त पोपट खोमणे, ॲडव्होकेट विश्वास पानसे आणि राजाभाऊ चौधरी, सुंदर खोमणे, सुरेश दादा उबाळे, रविकाका खोमणे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.